नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला जगणं शिका आणि त्या प्रत्येक क्षणातून काहीतरी शिकत राहा. स्वामी समर्थांचं हे महान वचन तुमच्या आयुष्याची दिशा ठरवू शकतं. जीवन हा एक सुंदर प्रवास आहे आणि प्रत्येक क्षणात एक नवीन अनुभव दडलेला असतो. तुमच्या जीवनात कितीही अडथळे, संकट आणि दुःख आले तरीही संयम आणि श्रद्धा सोडू नका. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. संकट हे तुमच्या जीवनातला एक नवीन अध्याय असतो, जो तुम्हाला अधिक चांगलं शिकवू शकतो. तुम्ही जेव्हा जीवनातील अडथळ्यांना सामोरं जाता तेव्हा त्यांचा एक नवीन अनुभव म्हणून स्वीकार करा. जीवनात कधीच हार मानू नका. परमेश्वराची कृपा तुमच्यावर सदैव असते. फक्त त्यावर श्रद्धा ठेवायला शिका. मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवा. प्रत्येक परिस्थितीत स्वतःला स्थिर आणि शांत ठेवायला शिका. स्वामी समर्थ सांगतात, तुमचं मनच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. जर ते शांत आणि स्थिर असेल तर तुम्ही कोणत्याही संकटाला सहज सामोरं जाऊ शकता. नामस्मरण हीच खरी साधना आहे. स्वामींच्या नामाचा जप करा आणि त्यांच्या कृपेने तुमचं जीवन सुखमय बनेल. तुमच्या जीवनातील दुःख, चिंता आणि अस्थिरता नामस्मरणाने दूर होतील. सतत नामस्मरण करत राहा, कारण त्यातूनच तुमचं मन शुद्ध आणि शांत होईल. मनातील अहंकार, द्वेष आणि असूया दूर करा. मनाच्या शुद्धीमुळे जीवनात सकारात्मकता येईल. जीवनात जेव्हा तुम्हाला वाटतं की सर्व काही हरवलं आहे, तेव्हा त्या परिस्थितीत स्वतःवर संयम ठेवा. स्वामी समर्थ सांगतात, तुमचं धैर्यच तुमचं सर्वात मोठं बळ आहे. प्रत्येक क्षणाला समर्पित भावनेने स्वीकारा. परमेश्वरावर निस्सीम श्रद्धा ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत घाबरू नका. संकट म्हणजे तुमच्या धैर्याची परीक्षा आहे आणि त्या परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण व्हा. स्वामी समर्थांचं एक वचन आहे, आनंद हा तुमच्या मनात असतो, तो कुठेही बाहेर शोधायची गरज नाही. म्हणूनच आनंदी राहण्यासाठी मनात चांगले विचार आणा आणि जीवनातील प्रत्येक गोष्ट सकारात्मकतेने स्वीकारा. दुःख आणि आनंद हे जीवनाचे दोन पैलू आहेत. ज्याप्रमाणे रात्र आणि दिवस येतात, त्याप्रमाणे दुःख आणि आनंदही येतात आणि जातात.
तुमचं जीवन ही परमेश्वराची देणगी आहे. त्याचा आदर करा आणि त्या देणगीचा योग्य उपयोग करा. प्रत्येकाच्या जीवनात कधीतरी अडचणी येतात, पण त्या अडचणींना स्वामी समर्थांच्या कृपेने सामोरे जा. परमेश्वरावर श्रद्धा ठेवून संकटांचा सामना केल्याने जीवनात एक नवीन ऊर्जा आणि उत्साह येतो. स्वामी समर्थ सांगतात, सतत कर्म करत राहा. निष्काम कर्म हीच खरी साधना आहे. जेव्हा तुम्ही निष्काम कर्म करता तेव्हा तुम्हाला त्यातून आत्मशांती मिळते. जीवनात कुठल्याही गोष्टीचा मोह धरू नका. मोह हा तुमच्या मनाला अडथळा आणू शकतो. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि स्वामींच्या कृपेने निरंतर कर्म करा. प्रेम आणि सहनशीलता या दोन गोष्टी जीवनात सर्वाधिक महत्त्वाच्या आहेत. प्रेमाने आणि सहनशीलतेने सर्वांशी वागा. प्रत्येकाशी दया आणि समर्पणाने वागा. त्यातूनच तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. स्वामी समर्थ सांगतात, जीवनात जेव्हा तुम्ही प्रेम आणि श्रद्धेने वागता तेव्हा तुम्हाला स्वतःमध्येच परमेश्वराचं दर्शन होतं. धैर्य, श्रद्धा आणि भक्ती हे तुमचं आयुष्य घडवतात. जेव्हा तुमचं मन दुःखी असतं तेव्हा स्वामींचं नाम घ्या. त्यांच्या नामस्मरणाने तुमच्या मनातील सर्व शंका, दुःख आणि अस्थिरता दूर होतील. मनाला शुद्ध करा आणि स्वामींच्या चरणांवर नमन करा. परमेश्वराच्या नामाने तुमचं जीवन प्रकाशमय बनेल. स्वामी समर्थ सांगतात, जीवनात प्रत्येक प्रसंगाचा आदर करा. प्रत्येक प्रसंग तुम्हाला काही ना काही शिकवतो. संकट येतील, जातील, पण प्रत्येक संकट तुम्हाला एक नवीन शिकवण देऊन जाईल. त्या शिकवणीचा आदर करा आणि प्रत्येक संकटातून शिकत राहा. स्वामी समर्थांचं नामस्मरण केल्याने तुमचं मन सदैव शांत आणि आनंदी राहील. नामस्मरणाने तुमचं मन पवित्र होईल आणि तुम्हाला जीवनात नवीन दिशा मिळेल. तुम्ही कितीही दुःखात असाल तरी स्वामी समर्थांचा आधार घ्या. त्यांच्या कृपेने तुम्हाला जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळेलच. स्वामी समर्थ सांगतात, तुमचं मनच तुमचं आयुष्य बनवू शकतं आणि तेच तुमचं जीवन बदलू शकतं. म्हणूनच मनाला सदैव सकारात्मक ठेवा. आपल्या मनातील चांगले विचार आणि श्रद्धा यामुळे तुमचं जीवन नक्कीच आनंदमय बनेल.
तुमचं मन हेच तुमचं सर्वात मोठं साधन आहे. त्याला शुद्ध, शांत आणि सकारात्मक ठेवणं हीच खरी साधना आहे. मनातील विचार हे तुमचं भविष्य घडवतात, म्हणून विचारांना नेहमी शुद्ध ठेवा. जीवनात काहीच स्थिर नाही, सर्व गोष्टी बदलत राहतात असं स्वामी समर्थ सांगतात. जीवनातील सर्व स्थित्यंतर आनंदाने स्वीकारा. दुःख, संकट आणि संघर्ष ही जीवनाची अपरिहार्य भाग असतात. त्यांच्यामुळे तुम्हाला नव्या शिकवणुकीचा अनुभव येतो. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन सदैव आनंदी आणि शांत होईल. नामस्मरणाची शक्ती अपरंपार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक शंका, चिंता आणि दुःख दूर करण्याची ताकद स्वामींच्या नामात आहे. म्हणूनच स्वामी समर्थांच्या चरणांवर श्रद्धा ठेवा. त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे पार होतील आणि तुम्हाला नवा प्रकाश सापडेल. स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, त्यामुळे उदास होण्याचं कारण नाही. प्रत्येक दिवशी नव्या उत्साहाने उभे राहा आणि कार्य करा. तुमचं जीवन सुंदर आहे आणि त्याचा प्रत्येक क्षण विशेष आहे. जीवनातील प्रत्येक क्षणाला आत्मिक समर्पणाने आणि आनंदाने जगा. प्रेमाने वागणे हीच खरी साधना आहे. तुम्ही जर सर्वांना प्रेमाने आणि आदराने वागवू शकता तर तुमचं जीवन अधिक सुंदर बनेल. प्रेम हीच ती शक्ती आहे जी सर्व दुःखांना दूर करते. दुसऱ्यांना आनंद देण्यातच तुमचा खरा आनंद आहे असं स्वामी समर्थ म्हणतात. त्यामुळे तुमच्या जीवनात प्रेम, दया आणि सेवा या गोष्टी वाढवा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.